मैदान संपन्न झालं. जय गणेश दळवटणे गणेशवाडी मोहल्ला दळवटणे आयोजित दळवटणे केसरी सन दोन हजार पंचवीस तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान आज या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या मैदानात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ मंडळ दळवटणे यांच्या वतीने या ठिकाणी उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं मनपूर्वक धन्यवाद. आपण या मैदानात उपस्थित झाला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. त्याचबरोबर या इतिहासात नोंद होणारं एक पहिलं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं, ज्या मैदानात एकशे पन्नास बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला. खरोखर इतिहासात नोंद झाली पाहिजे कोकणात या बैल या आजच्या मैदानाची. या दीडशे बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला, मैदानची शोभा वाढवली, त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद. सकाळपासून तीस गट पळाले, त्यात एक सामना झाला, सहा सेमी झाले. आणि लक्षात घ्या, बैलगाडी मालकांनी बक्षीस पाच होती, परंतु दीडशे बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला, त्यामुळे आयोजकांनी एक बक्षीस वाढवलं. त्याबद्दल या ठिकाणी समस्त बैलगाडी मालक चालक यांच्या वतीने आयोजकांचा मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी सहावं बक्षीस वाढवलं त्याबद्दल. सहा सेमी झाले आणि एक फायनलचा फेरा पळून आला आणि या फायनलचा निकाल आयोजकांनी या ठिकाणी आणून दिला, तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आणि लक्षात घ्या, ज्यांचा सहावा क्रमांक झालाय, बक्षीस हे पाच होती, चषक पाचच आहेत. ज्यांचा सहावा क्रमांक झालाय त्यांना चषक हे नंतर दिले जाणार आहे अक्षय मार्फत. आणि आजच्या मैदानाचा फायनलचा निकाल ऐका. आजच्या मैदानातील जय गणेश प्रसन्न दळवटणे गणेशवाडी मोहल्ला या आजच्या दळवटणेकरांच्या मैदानातला सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी प्रदीप कदम सोह सोहम कदम आवाशी या गाडीचा सहावा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. प्रदीप कदम सोहम कदम आवासीकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. आई रामवर्धनी प्रसन्न केदारनाथ प्रसन्न प्रेम शेठ कदम बाबा शेठ कदम यांचा घरचा साज पळाला. बुलेट आणि बलमा ह्या आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातला प्रथम पंचम क्रमांकाचा मान पटकावला. पंचम पंचम क्रमांकाचे मानकरी झाले. तास क्रमांक एक वरून धावली गाडी जासिम पलान कडवेकर स्वर्गीय दिलीपराव शिंदे दसपटी शर्यत ग्रुप चिपळूण या गाडीचा पाचवा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला गायत्री गोल्ड ओरिसा वडगाव हवेलीकरांचा एम एच पन्नास सुंदर आणि त्याच्यासोबत जासिम पलान कडवेकर स्वर्गीय दिलीपराव शिंदे दसपटी शर्यत ग्रुप चिपळूण, कुमारी स्वप्नाली दिलीपराव शिंदे चिपळूण, कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडकी पुणे आणि विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांचा बन्सी. सुंदर अशी बन्सी आणि सुंदरची गाडी पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक चार वरून धावली गाडी महाकाली प्रसन्न काळभैरवनाथ प्रसन्न कुंभारली या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली सुनील शेठ तावडे मार्ग तामणे यांचा व्हाईट गोल्ड सुंदर पाहिला आणि त्याच्यासोबत संकेत शेठ जाधव कुंभारली कुंभारलीकरांचा गावठी किंग शंभू पाहिला. सुंदर अशी गाडी शंभू आणि सुंदरची गाडी चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी समर्थ मोरे बोरगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली समर्थ मोरे बोरगावकरांचा शंभू आणि त्याच्यासोबत संभाजीनगर एक्सप्रेस रॉकी पाहिला. रॉकी आणि शंभू या आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी सचिन शेठ मादे खेरडी कातळवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली सचिन शेठ मादे खेरडी कातळवाडीकरांचा वजीर आणि त्याच्यासोबत महेश शेठ पिसाळ पळशी स्टेशन वाठार सातारा सातारकरांचा जादू पाहिला. सुंदर अशी वजीर आणि जादूची दुसऱ्या क्रमांकासाठी गाडी पात्र केली समाडाईवर शिवथरकरांनी. आणि दळवटणे केसरी सन दोन हजार पंचवीस तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान आणि या तिसऱ्या पर्वातल्या तिसऱ्या मैदानातला रोख रक्कम एक्कावन्न हजार अर्ध्या लाखाचा मानकरी तास क्रमांक पाच वरून धावली गाडी जासिम पहलवान कडवेकर स्वर्गीय दिलीपराव शिंदे दसपटी शर्यत ग्रुप चिपळूण या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पाहिली जासिम पहलवान कडवेकर दळवटणे स्वर्गीय दिलीपराव शिंदे दसपटी शर्यत ग्रुप चिपळूण. त्याचबरोबर अक्षय शेठ जाधव पेडांबे आणि कुमारी स्वप्नाली दिलीपराव शिंदे पेडांबे यांचा सोन्या पाहिला आणि त्याच्यासोबत कापूरखेडकरांचा गणा पाहिला. सुंदर अशी गणा आणि सोन्याची गाडी पहिल्या क्रमांकासाठी पात्र केली आबा ड्रायव्हर अभय चिवाडीकरांनी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त ग्रामस्थ मंडळ दळवटणे यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. बक्षीस सोहळा.